सांगितलं. सर झालंय बोलणं, थांबा जरा. चेहरा दिसेना आता. संतोष. दादा ये ना, दादा ये ना, पुढे ये ना.
जे आले आपण त्याच्याकडे दोन पेशंट बघितलं, तेच पेशंट आहे इकडे.
हा.
दोन्ही पायाचे लुले पडले होते, पॉवर 50% गेलं होतं, तेच इंजेक्शन आपण दिलं.
हा. हा.
आता त्याची पायाची ताकद आली.
हा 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 हा.
उचला बेटा.
Very good.
आता तो सांगतो टेस्टिंग कसं करायचं ते.
भाई थोडा.
पहिले हलत नव्हता, पहिले पाच पाय पाय हलत नव्हते.
हा. मग चालता यायचे, पण असे येत नव्हते व्यवस्थित.
हा. आता बरोबर आहे.
कुठला बाळा तू?
शापूरवाडी.
शाहपूर. काय नाव आहे?
नयन.
हा.
नयन. घरचे आहेत का कोणी सदस्य?
थोडासा वेगळा प्रयोग आपण करून बघतो
बाहेर असेल.
हा.
की जवसाचं तेल सुद्धा आपण देऊन बघतो, Including with GGH.
okay.
They are doing very well. Five patient, पाच पेशंट तर घरी गेले.
हो ना, चांगलं आहे, लवकर हा पण बरा होतो.
आणि त्याला DC shock देऊन
कोणला? अच्छा, तिकडे जाता ना. अच्छा.
गंगाधर नगर.
कैसा है अभी?
आता आराम आहे हे पाय.
संतोष, संतोष नाव आहे का?
संतोष यादव. संतोष वाड्याला पहिलं नगरसेवक रेडिंग घ्यायच्या आधीच दिले, माझे मित्र होते.
यादव. आता बरं आहे का तुला?
आता बरं आहे सर.
सर,
हा.
हां.
थोडंसं त्यांना दम लागतोय बोलताना, पण त्याची ऑक्सिजनची लेवल कमी झालेली आहे, दोन्ही पायाची विकनेस झालेली आहे.
हा हा. हा.
आता याला आपण ते 40,000चं इंजेक्शन देणार आहे, सस्पेक्टेड गियाबारी सिंड्रोम फ्री.
हां.
हा. आपल्याला पैसे द्यायचे नाही.
हां. नरेश म्हस्के दादाला पण ओळखतो. अजून एक, हां, ओळखलं ओळखलं बाबा तुम्ही पहिले.
हा, काय आहे ना,
तुम्ही बोलू नका जास्त, दम भरतोय.
बोलू नका, बोलू नका, शांत राहा.
अरे बाबा, तुला दम लागतोय, तू बोलू नको जास्त.
साहेब आले बघायला.
आणि आता तुला जे ट्रीटमेंट लागणार, इंजेक्शन वगैरे सगळं फ्री देणार.
हां. हां.
हा, काय काळजी करू नको.
नाही सर. नाही.
म्हणजे आता डेंग्यूचे आता पेशंट आपले किती ऍडमिट आहेत इकडे?
साधारणतः आपल्याकडे 3 ते 4 पेशंट डेली येतात आपल्याकडे.
ओके.
पण एक स्पर्टमध्ये आले होते 4-5 दिवसापूर्वी, तर 12 ते 12 कॅन्डिडेट होते स्टुडंट.
अरे काही नाही भरायचं, तुम्ही कुठे नाही भरायचं.
कमिशनरच्या. फ्लॅश नको मारू.
मी मारणार, तुम्ही नका सांगू फ्लॅश मारायला नाही मारायचा. तुम्हाला नाही मारायचा नका मारू.